Kachhi dabeli दिसायला जेवढी छान कलरफुल दिसते, खायला देखील तेवढी चटपटीत आहे. तर आज मी तुम्हाला कच्छी दाबेलीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा दाबेली मसाला बनवून घेणार आहे. कढईमध्ये 3 चमचे धने, 1 तमालपत्र, किसलेलं सुकं खोबरं, 8-10 काळी मिरी, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे घातले आहे. नंतर याच्यात 1 दगडी फूल घातलं आहे, 2 इंच दालचिनी घातली आहे, थोडंसं जायफळ घातलं आहे व 4 ते 5 लवंगा घातला आहे, 1 चमचे तीळ घातले आहेत. सर्व मी कढईमध्ये आधी घातलं आहे व नंतर गॅस सुरू केला आहे, जेणेकरून मसाले करपणार नाहीत. सर्व व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मसाल्यामध्ये जायफळ व दगडी फूल अवश्य घाला, त्यामुळे दाबेलीला एक वेगळी छान अशी चव येते. लालसर होईपर्यंत इथे मसाले भाजून घेतले आहेत. ते एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी मी काढले आहेत. मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मी काढून घेतले आहेत. याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. नंतर 1 चमचा चाट मसाला घातला आहे. जास्त लाल कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा हळद घातला आहे व 1 चमचा साखर घातली आहे. हे सर्व मी मिक्सरला बारीक करून एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. नंतर इथे आपण चिंचेची चटणी बनवणार आहे. त्यासाठी इथे 1 वाटी चिंचेचा पल्प घेतला आहे. मी चिंच 1 तासभरासाठी भिजत ठेवली होती. नंतर याच्यात भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. तर इथे मी 1 चमचा जिरेपूड घातली आहे. याच्यात चवीप्रमाणे मीठ व लाल तिखट घालायचं आहे व दाबेली मसालासुद्धा घालायचा आहे. तर मी इथे चवीप्रमाणे मीठ घातलं आहे व लाल तिखट 1 चमचा घातला आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मिश्रण घट्ट वाटत आहे, त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी घातलं आहे.
सर्व व्यवस्थित.
एकदा मिक्स करून हे 3-4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. नंतर याच्यात 3 चमचे मी साखर घातली आहे.
तर ही चटणी आपल्याला बुडबुडे येईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. नंतर थंड झाल्यानंतर ही आपण फ्रीजमध्ये 1 महिना आरामात टिकते. तर चटणी आपली इथे चिंचेची तयार झाली आहे. नंतर इथे दाबेलीसाठी मी मसाला शेंगदाणे बनवून घेणार आहे. पाहू शकता चटणीला एकदम छान असा कलर आला आहे. मसाला शेंगदाणा बनवण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. नंतर अर्धी वाटी शेंगदाणे मी इथे हे भाजलेले शेंगदाणे आहेत त्याची साल काढून घेतली आहे. लाल तिखट घातलं आहे. 1 चमचा चाट मसाला घातला आहे व 1 चमचा दाबेली मसाला घातला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून 3-4 मिनिटे शेंगदाणे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. दाबेलीमध्ये हे मसाले शेंगदाण्याच्या क्रंचीनेसमुळे आणखीनच खायला छान लागते. तर शेंगदाणे थंड झाल्यानंतर एका वाटीमध्ये मी काढून घेतले आहेत. नंतर त्याच कढईमध्ये तेल घातलं आहे. आलू मसाला बनवण्यासाठी इथे मी 5-6 बटाटे मीडियम साईजचे उकडून घेतले आहेत व साल काढून स्मॅश केले आहेत, ते या तेलामध्ये घातले आहेत. नंतर याच्यात मी इथे 4 मोठे चमचे दाबेली मसाला घातला आहे. 1 चमचा लाल तिखट घातला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यात 3-4 चमचे बनवलेली चिंचेची चटणी घातली आहे. सर्व मसाले घालून एकदा मिक्स करून घेत आहे. मसाले घातल्यानंतर हे मिश्रण थोडेसे कोरडे होते, त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी घालणार आहे व पाणी घालून 3-4 मिनिटे हे शिजून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं वाटत असल्यामुळे अर्धी वाटी इथे पाणी घातलं आहे. मिक्स करून घेऊया.
तर इथे आपला आलू मसाला दाबेलीसाठी तयार आहे. तो थंड झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतला आहे व नंतर त्याच्यावर मसाला शेंगदाणे, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा घालून मी ठेल्या टाईप प्लेट सजवून घेतली आहे व नंतर इथे दाबेली बनवायला घेत आहे. तर पाव अशा पद्धतीने मधून कट केला आहे. याच्यावर चिंचेची चटणी दोन्ही साईडनी लावून घ्यायची आहे व भरपूर असा आपला आलू मसाला इथे भरून घ्यायचा आहे. तर पाहू शकता ताटामध्ये आपलं आलू मसाला व त्यावर केलेली सजावट किती छान दिसत आहे. एकदम ठेल्या टाईप अशी या दाबेलीला चव येते. तर तुम्ही सुद्धा घरीच अशा पद्धतीने दाबेली मसाला बनवून नक्की ट्राय करा. एकदम छान अशी स्ट्रीट स्टाईल आपली ही दाबेली बनवून तयार होते. आलू मसाला घातल्यानंतर इथे मी बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे, मसाला शेंगदाणे घालून घेतले आहेत. जेवढा तुम्ही याच्यात मसाला भरू तेवढी दाबेली खायला छान लागते. भरपूर असा मसाला घालायचा आहे. तर या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. मी इथे 2 लेअर दाबेलीची बनवला आहे. तुम्ही एक बनवला तरी देखील चालेल, पण 2 लेअर बनवल्यामुळे दाबेली तेवढीच आपली छान लागते. तर अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी इथे सर्व दाबेली बनवून घेणार आहे. मसाला भरल्यानंतर वरून आणखी थोडीशी इमलीची चटणी घालायची आहे. तर या पद्धतीने मी इथे सर्व दाबेली बनवून घेत आहे व नंतर तव्यावरती बटर लावून आपण दोन्ही साईडनी क्रिस्पी होईपर्यंत दाबेली भाजून घेणार आहे. तर तव्यावरती मी इथे बटर घातलं आहे. बटर भरपूर घालायचं आहे, त्यामुळे दाबेलीला एकदम छान चव येते व क्रिस्पी वरून एकदम क्रिस्पी तयार होते व आतून मसाल्यामुळे एकदम आंबट गोड तिखट अशी चटपटीत आपली दाबेली बनवून तयार होते. तर दोन्ही साईडनी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर पाहू शकता मी अशा पद्धतीने दाबेली दोन्ही साईडने भाजून घेत आहे. खायला एकदम क्रिस्पी होते ही दाबेली. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी दाबेली क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतली आहे व शेवटची स्टेप इथे मी दाखवत आहे. अशा पद्धतीने बारीक शेवने दाबेली कोट करून घ्यायची आहे. जर व्यवस्थित कोट होत नसेल तर दाबेलीला या पद्धतीने चिंचेची चटणी लावून घ्यायची आहे व नंतर शेवमध्ये बुडवून शेव आपल्या दाबेलीला व्यवस्थित कोट होते. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारचं बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ इथे संपत आहे. धन्यवाद.